जालन्यातील सुंदरनगर मुख्य मार्गावरील पथदिवे हायमॅक्स बंद ठेवण्यामागचे कारण काय? काँग्रेस ओबीसी जिल्हाध्यक्ष शिवप्रकाश चितळकर यांचा सवाल. अंधेरा कायम रहे ही वृत्ती कशासाठी? जालना शहरातील सुंदरनगर परिसरामध्ये I T I पासून ते गवारेनगरपर्यंत मुख्य मार्गावर लाखो रुपये खर्च करून पथदिवे आणि हायमॅक्स बसवण्यात आलेला आहे. हे पथदिवे आणि हायमॅक्स बसवण्याच्या अगोदर या मुख्य मार्गावर अंधार होता आणि लाखो रुपये खर्च करून पथदिवे आणि हायमॅक्स बसवल्यानंतर सुद्धा आज घडीला या मुख्य मार्गावर अंधारच आहे. तर मग लाखो रुपये खर्च कुणासाठी केला असा संताप्त सवाल काँग्रेसचे अल्पसंख्याक ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष शिवप्रकाश चितळकर यांच्यासह परिसरातील नागरिकांनी उपस्थित केला आहे. हे लाखो रुपये कंत्राटदारांच्या खिशामध्ये घालण्यासाठी किंवा संबंधित अधिकाऱ्यांचे खिसे गरम करण्यासाठीच खर्च केले आहेत का, असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला. सुंदरनगर या मुख्य मार्गावर औद्योगिक वसाहतीमध्ये काम करणारा मजूर आणि कामगार मोठा वर्ग रात्री अपरात्री अंधारामध्ये या रस्त्यावरून ये जा करत आहे. कधी कधी कामगारांना या अंधाराचा फायदा घेऊन चोरट्यांकडून मारहाण करण्यात येते, तर कधी मोबाईल, रोख रक्कम अशी लुटमारीच्या घटना अधूनमधून घडत आहेत. यामुळे प्रशासनाने याची दखल घेऊन तात्काळ या मुख्य मार्गावरील पथदिवे आणि हायमॅक्स चालू करावे अशी मागणी शिवप्रकाश चितळकर यांच्यासह परिसरातील नागरिकांच्या वतीने होत आहे.
हे पहा, चंदन झिरा सुंदरनगर त्रिमूर्ती ते शेवटी गवारी नगरपर्यंत जे लाईट यांनी बसवले, हे केले, याच्या पूर्वी तिथं अंधार होता, हायमॅक्स बसवले, त्याच्यानंतरही तिथं अंधार आहे. फक्त हे जे प्रकार आहे, हे गुत्तेदार, ठेकेदार जे आधी आणि याच्या यांचे जे संलग्न जे अधिकारी त्यांचे खिसे गरम करण्यासाठी हा प्रकार आहे. हा लाईट काही चालू नाही, फक्त लाईट बसवलेले, त्याचे बिलं उचललेले, मेंटेनन्सचे बिलं बी उचलणं चालूच आहे. म्हणजे याचे हे पब्लिकसाठी काही नाही, हे फक्त प्रशासनाचे काही अधिकारी आणि काही गुत्ते गुत्तेदार लोक यांचा खिसा ग- गरम करण्यासाठी व आर्थिक फायद्यासाठी हे काम केलेलं आहे. याचा पब्लिकला कोणत्याही प्रकारे फायदा नाही. रात्री हे कामगार एम I D सीचा एरिया म्हणजे चंदनझिरा इथं कामगार वर्ग खूप जास्त प्रमाणात राहतो. रात्री बेरात्री त्यांच्या शिफ्ट असतात. रात्री बेरात्री त्या अंधारात आले तर काही अ, चो चोर लोक लूटमार करतात, त्यांना मारतात, त्यांचे पैसे घेतात. हे लाय लाईट नसल्यामुळे हे प्रकार आहे, अंधार अंधारामुळे हे प्रकार होत आहे. तर हे प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि हे जे गुत्तेदार ठेकेदार लोक आहे यांचं नाव ब्लॅक लिस्टमध्ये टाकलं पाहिजे. जे ज्यांनी लाईट बसवले, जे मेंटेनन्सचे बिल उचलायला, पण ते सुविधा तर कोणाला भेटतच नाही ना. ते पब्लिकसाठी गेलं, पब्लिकला तर याची सुविधा काही भेटतच नाही. अंधार तो अंधारच आहे. पहिले अंधार होता, आता अंधार होता. लाईट लावले, फक्त ते लाईट दिसायला लागले, बाकी ते चालू नाही होत ना, काही नाही होत.
असा प्रकार ते झालेला आहे.
मेंटेनन्स चालू आहे ना, त्याच्या मेंटेनन्स.
मेंटेनन्सचे फक्त बिल उचलून आले ते. मेंटेनन्सचे फक्त कागदोपत्री बिल उचलते, काही चालू नाही, काही बंद नाही. लाईट बंद ते बंदच आहे.
आपली काय मागणी आहे?
आमची हीच मागणी आहे की हे लाईट जे आहे ते कंटिन्यू चालू करण्यात यावे. हे लाईट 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 लावण्याचा जो उद्देश आहे तो साध्य झाला पाहिजे, आमचं हे म्हणणं आहे. आणि दुसरा विषय असा आहे की जे कोणी गुत्तेदार असेल, त्यांनी जर काम निष्काळजीपणाने केलं असेल आणि असं सिद्ध होत असेल तर त्याचं नाव ब्लॅक लिस्टमध्ये टाकायला पाहिजे. दुसऱ्यांदा त्याला असे काही काम भेटलं नाही पाहिजे.
काय नाव आपलं?
माझं नाव शिवप्रकाश चितळकर.